मित्रांनो, आपण अ, संभाजीनगर येथे आहोत आणि आज अ, ब- जांभळी येथे भव्य असं मराठवाडा केसरी मैदान पार पडतंय आणि त्यात अ, सुंदर असा एक नंदी पाहिला, तो म्हणजे बटन शेट. त्यात आप- आज आपल्यासोबत त्याचे मालक आहे, सर्व टीम आहे. दादा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन दादा, धन्यवाद.
अ, आज बटनने आपला गुलाल लागलाय, अ, काय आजचा आनंद आहे?
आजचा आनंद वेगळाच.
काय सांगाल, आज एवढं मोठं भव्य असं मैदान आहे आणि तुमच्या भागातलं मैदान आणि भागात गुलाल लागलाय, एक वेगळंच असतं ते. काय आजचा आनंद आहे?
आजचा आनंद म्हणजे सर्व मित्रमंडळीला अर्पण आहे आपला आणि आणि घरच्याला.
बरं, आज सगळी तुमची टीम पण आहे इकडे. हां, घरच्याला.
हा,
बर, काय सांगाल बटनचं विशेष, म्हणजे असं काय वाटतंय, त्याची ख्याती काय आहे बटनची नक्की, म्हणजे असं?
बटनची ख्याती म्हणजे आता हे आमचे ड्रायव्हर पप्पू भाऊ आखणीकर ते सांगते ना, आता ते पहिल्यापासून तेच बोलवतात त्या लहानपणीपासून.
हां हां बरोबर. अं, काय सांगाल ड्रायव्हर, आज कशी गाडी पळाली?
चांगली पळाली.
चांगली गाडी पळाली. आज कोण होतं बटन बरोबर?
ओमकार.
ओमकार. अं, इकडचीच बैल होती दोन्ही पण, म्हणजे अं, इकडचं.
सेकंदाचा बैल ओमकार.
बरं, इकडचं मैदान आहे, इकडचंच तुम्ही ड्रायव्हर सुद्धा आहे, कसं वाटतंय?
पैरा कॅन्सल झालेला होता त्याचा.
हां,
आज एक एक दहा मिनिटामध्ये पैरा करून बैल परत चिठ्ठ्या टाकल्याच्या नंतर
एक घंट्यात प पायरा करून बैल परत हा मैदानात आणला.
म्हणजे पायरा
होऊन काय कॅन्सल झाला आमचा पायरा.
हा
बर पहिला आणि मग लगेच दहा मिनिटात पायरा झाला.
हा ना, एक घंट्यात पायरा केला.
दहा मिनिटात पैरा केला, निघायच्या टायमाला गाडी आली
दहा मिनिटात गाडी भरल्यानंतर
निघा टायमाला पायरा केला
होती.
होय,
आणि इथे येऊन
इथं आज गुलालात राहिला तो बादशाह.
म्हणजे लक पण. बर, लक पण आहे तुमचं एवढं मोठं की आणि नाराज केलं ना थोडक्यात, हं?
नाही नाही
नाराज म्हणजे जेव्हा पण त्याला लोक म्हणतात संपला बटन असं झालं, तेव्हा तो धमाका करतो.
त्यावेळेस.
धमाका करतो
त्याचं नावच बटन आहे, छोटा पॅकेट बडा धमाका.
नक्कीच. आणि अं, हा, तीन पेरच्या मैदानात विशेषतः कंटिन्यू राहतोय तो.
जेव्हा जेव्हा ते संपलेली चर्चा होते तो काही ना काहीतरी करतो येऊन. हा, कंटिन्यू गुलाल.
आता सातारा चकडीमध्ये पण पळतोय, तिकडे पण राहतोय, एवढ्या लांबून येत आहे, तुमचं नाव ठेवतोय.
हा, कंटिन्यू गुलाल.
काय वाटतं एकंदरीत, म्हणजे दावणीला तुमचे समाधान आहे एकंदरीत की बटन तुमच्या दावणीला आलाय आणि पळतोय तो थोडक्यात.
समाधान एक. हा,
अं, कसं काय असतं नियोजन, कोण करतं?
नियोजन हे मालक बटनचे, स्वतः मालक.
अं, नाव सांगितलं आपलं.
माझं नाव कृष्णा राठोड, तालुका जिल्हा जालना.
बर, जालना. म्हणजे इथून पण खूप तुमचं लांब ऍक्च्युली गाव आहे, हा?
हा, इथनं आम्हाला एक सव्वाशे किलोमीटर अंतर.
म्हणजे एवढ्या लांबून तरी पण इथं आलाय थोडक्यात.
हो,
आणि इथून पण अजून तुम्ही तिकडे सातारा जिल्ह्यात येता लांब
बैल सहाशे किलोमीटरहून येऊन सुद्धा नंबर करतोय इकडं सेकंद सेकंदामध्ये.
करतो, कारण आपण मित्रांनो चर्चेतला बटन आहे, नक्कीच चांगला नंदी आहे, गुलालात प्रत्येक ठिकाणी पात्र असतो. अं, आजचं मैदान कसं आहे?
मैदान चांगलं आहे, मैदान चांगलंच होतं. संभाजीनगरचं मैदान म्हणजे एकदम शिस्तीचं मैदान होतं आमच्या इकडं.
नक्कीच. आणि तुमची सारी सगळी टीम आहे, तुम्ही मागाशी सांगितलं की या सगळ्या मित्रांना तुमच्या गुलाला आजचा अर्पण आहे, फॅमिलीला आणि घरच्यांना तुमच्या.
हा हा, आणि घरच्यांना माझ्या. हा
नक्कीच असाच तुमचा बटन सेट तुम्हाला गुलाल देत राहो.
हा
अगदी पश्चिम भागात असेल, मराठवाडा भागात शंभर टक्के गुलाल करतोय तो आणि तुम्हाला गुलाल देत राहील, हीच तुम्हाला शुभेच्छा आहे.
हा, हे दोन मिनिटं एक आमच्या भावाला बोलायला.
हा, बोला दादा.
बोल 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 रे, दूर
बोल बोल.
बोला दादा,
करीते.
गाडी ड्रायव्हर आहे.
हा.
हा विषय असा आहे बटनचा की ज्या ज्या वेळेस आता मी त्याच्या सोबतच असतो कंटिन्यू कुठेही मैदानला, हा तर त्याला म्हणजे असा विषय की आमचं त्यांनी कुठंच नाव खाली पडू दिलं नाही.
काय सांगाल? हा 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 बर, बरोबर. हां
हा, आणि आम्ही त्याला बोललं की आपल्याला आज इथं असं असं करायचंय, ते एकशे एक टक्का म्हणजे गॅरंटीने होतच.
हां होतच.
हा, शंभर टक्के कॉन्फिडन्सच तेवढा आहे.
नक्कीच.
हो.
अं, दादा तुमच्याकडे बोलतोय मी, बटन आता एवढा पळतोय, पायऱ्या अडचणी वगैरे असं वाटतं का की येतात पाय- पायऱ्याला पळतोय तरी बैल अडचणी येतात असं काय?
नाही, आपल्याला अजून अडचण नाही आली, कारण की आपण सेकंदाचं मैदान जास्त खेळतच नाही.
हां हां हां
आपण जास्त शंकरपटातच खेळतो.
शंकरपटाच खेळतो.
हा, आणि ज्या टायमाला बैल इकडे सेकंदात दे तीन फेऱ्या देईन त्या टायमाला बैल काही ना काही करून दाखवणार.
हां नक्कीच.
आणि बैलाचा ज्या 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 वेळेस मालकाच्या ईर्ष्यावर येईन त्यावेळेस बैल पुरं साध्य करून दाखवतो.
हां नक्कीच. आणि दाखवतोय तो तुमच्या चेहऱ्यावर एक स- अं, सुख समाधान आहे ते दिसतंय.
शंभर टक्के दाखव. हा
नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
हा,
अजून इथून पुढे तुम्हाला गुलाल देत जाईल बटन, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
अं, मित्रांनो, संभाजीनगरचं मैदान पार पडतंय आणि त्यात अं, गुलाल आज घेतलाय एका आदत वासराने, ओमकार नाव आहे त्याचं, बटन सोबत पळाला. दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
ओके, तुमचं बी अभिनंदन दादा. बोला.
अं, काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद जर सांगायचा तर आम्ही असं ठरवलं होतं की आपण जवळजवळ एक एवढं सीझन किंवा अर्ध सीझन तरी बैल गटात पळवायचा नाही, कारण आम्ही सेकंदमध्ये कंटिन्यू फर्स्ट नंबरमध्ये आहे आणि होतो पण.
हम्म, हम्म. बर
आणि आता असं ठरलं, काही आम्हाला मागणी पण आली बैलाला की बा आमच्या बैलाबरोबर बैल द्या.
बर हां
पण आम्ही रात आमची तयारी शेवटपर्यंत नव्हती, पण शेवटी शेवटी आलं मनात, म्हणलं जवळचं मैदान एकदा बघू तर घेऊ.
हां
आम्ही आमचं तसं म्हणाल तर फर्स्टच मैदान धरून घ्या.
बर हां
याच्या अगोदरचं एक मी म्हणजे छोटा मैदान खेळलो होतो आम्ही, आणि त्या मैदानामध्ये आमची गाडी खूप पळाली होती जबरदस्त.
हां हां
पण आता बैल आहे शेवटी उन्नीस बीस झाल्यानंतर गाडी होत असते कमी जास्त.
बर, आज अं, मोठं मैदान आहे आणि त्यात गुलाल भेटला तुम्हाला.
तर अरे आजच्या मैदानाचं शेट सांगायचं काय, एकदम जबरदस्त. आमचे आमचे शेषराव नाना राठोड जे आमचे हे आमच्या गाडीचे ड्रायव्हर पण आहे आणि बैल त्यांचाच आहे.
हां बर बर
हा शेषराव नाना राठोडचाच बैल आहे. मी पी एस आय आहे, प्रकाश जाधव माझं नाव आहे आणि मी पोलीस स्टेशन मोजपुरीला आता सध्या कार्यरत आहे.
हां बर
आणि आमचे सरासरी चार बैल ते शेषराव नानाकडेच असतात आणि ते पण बैल कंटिन्यू फायनलला, सेमीला किंवा फायनलला किंवा फा सेकंडमध्ये नंबर एकला बैल आहेत आमची, तीन चार बैल कंटिन्यू.
बर बर, म्हणजे तुम्ही एवढं पोलीस असून तुम्ही नाद जोपासलाय. हा
अगदी लहान होतो तेव्हापासून आमच्या वडिलापासून नाद आहे.
हां
आणि आता तर मी स्वतःच एक दहा पंधरा वर्ष अगोदर थोडं बाजूला गे सरकलो होतो, पण परत हे ही टीम मिळाली आणि बैल सांभाळायसाठी बी माणसं लागतात, त्याची सोय करायला मिळाली आणि परत या नादात आलो.
हम्म, हम्म. बरोबर. नक्कीच.
हा,
अं, आज बटन बद्दल काय सांगाल?
बटन अगदी पळणारा वासरू आहे आणि पाठीचा वासरू पक्का आहे.
हां नक्की
तो तास बाजूचा तास पाहून सुद्धा पळतो, तो पाय सुद्धा लागू दे, इतका शहाणा वासरू आहे.
नक्की
बटन एकदम जबरदस्त वासरू पळायला आणि तोही दूर पळणारे वासरू दोन्ही पण हे.
नक्कीच.
आणि विशेष म्हणजे हा जो आहे ओंकार, हा ओंकार जर डायरेक्ट हातभर पब्लिक वर जरी सोडून दिला असा तर इत चार बोट बी मध्ये येणार नाही, इतका पब्लिकचा वासरू आहे.
हां नक्कीच. आणि आज खऱ्या अर्थानं गुलाल मिळवलाय, फायनल असेल, निकाल काय असेल, पण तुम्हाला गुलाल मिळवून दिलाय या मोठ्या मैदानात.
नाही. बस तुमचा आशीर्वाद असू द्यात.
आ,
आता निकाल थोड्या वेळातच आहे, बघूयात काय होतंय ते आणि काहीतरी उलट फेर होय व्हायला पाहिजे, जरा आनंद होईल जरा.
नक्कीच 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 नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या टीमला, तुम्हाला.
खूप आणि आणि खूप खूप आपल्याला पण शुभेच्छा साहेब आणि धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
जय हिंद.
जय.